नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, कांदा अनुदानासंदर्भातील महत्त्वाची बातमी आहे. कांद्याचे दर घसरल्यामुळे शेतकरी आक्रमक. काय सविस्तर संपूर्ण महत्त्वाची बातमी थोडक्यात संपूर्णपणे लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत असते. चला तर मित्रांनो, काय सविस्तर संपूर्ण महत्त्वाची बातमी थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट जाणून घेत आहोत. स्क्रीन होऊ शकता, कांद्याचे दर घसरल्याने जिल्ह्यातील शेतकरी आक्रमक. केंद्र सरकारने ग्राहकांच्या हितासाठी व कांदा दर नियंत्रण ठेवण्यासाठी निर्यातबंदीचा निर्णय घेतला आहे. हा निर्णय शेतकऱ्यांना आर्थिक कोंडी करणार असून ठरत असून शेतकऱ्यांना कोट्यवधी रुपयाचे नुकसान होत आहे. यावरून जिल्ह्यातील शेतकरी आक्रमक झाले असून गेल्या दोन दिवसात ते दोन तीन दिवसात काही ठिकाणी लिलाव बंद पाहण्यास पाडण्यासह रास्ता रोको आंदोलन करून शेतकऱ्यांचे कांदा दरातील घसरणीवर सरकारचा निषेध केला आहे. मनमाड या ठिकाणी बघू शकता, मनमाडमध्ये कांदा विक्रीसाठी आलेल्या शेतकऱ्यांनी इंदूर पुणे महामार्गावरील मालेगाव चौफुलीवर रास्ता रोको आंदोलन केले. तसेच बाजार समिती प्रवेशद्वारावर टिम्मा ठिय्या देत न्याय द्यावा मिळावा अशी मागणी केली. नाफेड आणि एन सी एफने शेतकऱ्यांच्या कांदा क्विंटलला तीन हजार रुपये भावाने सरसकट व थेट शेतकऱ्याकडून करावी अशी मागणी करण्यात आली. सरकारने नाफेडद्वारे मनमाड बाजार समितीत कांदा खरेदी करावा यासह इतर मागण्यासाठी शेतकरी संतप्त झाले होते. मनमाड सहकारी सरासरी पाचशे ते बाराशे रुपये भाव मिळा मिळाला तर दोडगे बा उपबाजारात पाचशे ते सातशे रुपये भाव मिळाल्याने संतप्त कांदा उत्पादक शेतकरी रस्त्यावर रोको आंदोलन केले. पोरी पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांनी शेतकऱ्यांना भावना जाणून घेऊन व्यापाऱ्यांशी चर्चा केल्यानंतर लिलाव पुन्हा सुरू झाले. त्यानंतर क्विंटलला एकोणीसशे रुपयाचा भाव मिळाला. त्याबरोबर नांदगाव बाजार समितीत कांद्याचे भाव घसरल्याने संतप्त शेतकरी लिलाव लिलाव रोखत येवला रस्त्यावर रास्ता रोको आंदोलन केले. पोलीस निरीक्षक प्रति प्रीतम चौधरी यांनी आंदोलक शेतकऱ्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. जळगाव बुद्रुकचे नवनाथ कांदे यांच्या नेतृत्वाखाली लिलाव बंद पाडण्यात आले. चौधरी यांना आंदोलनस्थळी येऊन शेतकऱ्यांची समजूत काढली. बाजार समितीचे सचिव अमोल खैरनार बाबासाहेब साठे यांना बोलून घेऊन खैरनार यांच्या दालनात चर्चा केली. त्यानंतर लिलाव पुन्हा सुरू करण्यात आले असल्याची माहिती आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं, तुमचं मत प्रतिक्रिया लिलावबंदी संदर्भात मांडू शकता. व्हिडिओ पर्यंत मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटतो तोपर्यंत.